नदी खूपच तुडुंब भरून वाहत आहे, ट्रॅफिक लागलेलं आहे आणि आम्ही असं निघालो आहोत कोळीवाडा चौकातून. ह्या उरण नाका आहे आणि हा आमचा पनवेलचा मार्केट. काल बाजार भरला नसल्या कारणाने आम्ही आज मार्केटला आलो होतो आणि उद्या सोमवार असल्यामुळे बेल हवा होता, भाजीपाला काहीच नव्हत्या आमच्यापाशी, तर आम्ही मार्केटला गेलो होतो. त्या ठिकाणी खूप स्वस्त भेटतं, कारण की डायरेक्ट त्या ठिकाणी गाड्या माल उतरतात. खूप नदी भरून वाहत होती, कारण पाऊस एवढा चिक्कार चालू आहे ना, बाहेर निघण्यासाठी काहीच विचारू नका. इतका बेकार पाऊस आहे की आपण गाडीवर बाईकवर सुद्धा नाही निघू शकत. थोडासा कमी झाला असल्या कारणाने आम्ही चला म्हटलं जाऊन येऊ, पण आधीमध्ये पाऊस सारखाच पडत होता. मुंबई आहे हे, कोकणचा भाग, तर विशेष नाही, सारखा पाऊस बेकार. हे भाजीपाले आम्ही घेऊन आलेलो आहोत. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सोमवारी आकांक्षा पूजा करत आहे, वस्त्रमाळ केलेली आहे. अगोदर महादेवाला चांगलं पंचामृतनं धुतलेलं आहे, त्याच्यानंतर पूजा वगैरे चालू केलेली आहे. 108 बेलपत्र आहेत. आज चौथा सोमवार असल्या कारणाने आज शेवटचाच आहे. आणि मूठ आहे आजची बहुतेक जवस, जवसेचा मान असतो वरती पिंडीला टाकायचा असा. आणि पूजा केली, नामावली केल्यानंतर फळं वगैरे अर्पण करायचे असतात. आणि आज पण खूपच पाऊस चालू होता आणि रायगड आणि पालघर जिल्ह्यासाठी रेड अलर्ट आहे. मी आज घरूनच करतोय, ऑफिसला गेलो नाही, कारण की इतका पाऊस असतो आणि रस्त्यावरती खूप पाणी असतं, गाडी पण चालत नाही. मोठी जरी गाडी नेली तरी अडकायची भीती असते. आणि आम्ही आरती केलेली आहे, आरती सगळ्यांना दिलेली आहे, देवांना वाहिलेली आहे. सगळ्या घरात फिरवून मी दूध आणण्यासाठी बाहेर आलो होतो, तर हा बघा नजारा. वरून डोंगर आहे आमच्या साईडला आणि खूप खळखळ असं पाणी वाहत होतं. आणि थोडं समोर आलं की विचारू नका, पाऊस जर आहे बघा, माझे पूर्ण गुडघ्याच्या वरपर्यंत भिजलं, इतका पाऊस. मोठी छत्री असताना देखील खूप पाऊस येत होता. आणि आमची जी बिल्डिंग आहे ती अशी थोडीशी चढतीवरती आहे, डोंगर टाईप, आणि थोडंसं घरळती आहे. बघा तुम्ही बघू शकता, पाट्याला जसं आपण शेतामध्ये पाणी देतो त्याप्रमाणे पाणी बडाबडा वाहत आहे रस्त्यावर देखील. पण आता मोठा घरळती असल्यामुळं पाणी दिसत नाही, तेवढं लक्षात येत नाही. असेच व्हिडिओ पाहत.